Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कन्या आष्टी येथील मुख्याध्यापक श्री अनिल डोंगरे सर यांचा 37 वर्ष सेवापूर्ती गौरव सोहळा उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कन्या आष्टी येथे दिनांक 1/7/2025 वार सोमवार रोजी कन्या शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल गोपाळराव डोंगरे यांच्या 37 वर्ष सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अशोकराव सोळंके, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती परतूर व प्रकाशराव ढवळे, विस्तार अधिकारी शिक्षण हे उपस्थित होते. कार्यक्रमात जावेद पठाण सर यांनी सूत्रसंचालन केले तर केंद्रप्रमुख सोळंके सर यांनी प्रास्ताविक केले. मुकदम सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अशोकराव सोळंके यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व अनिल डोंगरे सरांना पुढील आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचे व आरोग्यमय जावो अशा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी Atve sir, Mukadam sir, Chate sir, Dawande madam, Garad madam, Joshi madam तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. शेवटी पवार सर यांनी आभार प्रदर्शन केले. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
शिक्षक, प्राथमिक पदवीधर तसेच अनुदानित आणि विनानुदानित सेल्फ फायनान्स स्कूलचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक आणि प्राथमिक पदवीधर आपणा सर्वांचं मी शब्द सुमनानं स्वागत करतो. यानंतर आपल्या समोर स्वागत गीत सादर होईल. जोया कुरेशी आणि तिचा संच स्वागत गीत इयत्ता सातवीच्या या विद्यार्थिनी आहेत, या ठिकाणी सादर करणार आहेत. शब्द सुमने उधळत कौतुकाची, भाव मनातील आज मांडतो आहे. शब्द सुमने उधळत कौतुकाची, भाव मनातील आज मांडतो आहे. तुमच्या स्वागतासाठी सज्ज.
सुस्वागतम हा मान मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.